नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. इकडे 1 चमचा तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा तांदळापासून 4 वाट्या अशी ही मी खीर बनवलेली आहे. चला तर मग खीर बनवूया. त्यासाठी सर्वात अगोदर 1 चमचा तांदूळ अशा प्रकारे मी 1 तास भिजून घेतलेले आहेत. आता ड्रायफ्रूट्समध्ये हे मनुके भिजून घेतलेले आहेत, पिस्ता पावडर, चारोळ्या आणि बदाम, काजू आणि वेलची अशी निवडून घेतलेली आहे आणि मिल्क पावडर. आता बदाम आणि काजू आणि वेलची ही मी या कटरच्या सहाय्याने कट करून घेत आहे. चारोळ्याही कट करण्याची गरज नाही आणि मनुकेही आपण तसेच टाकूया. पिस्ता पावडरची पावडर केलेली आहे, त्यामुळे आता फक्त बदाम आणि काजू आणि वेलची या कटरच्या सहाय्याने मस्त अशी मी कट करून घेत आहे. अशा प्रकारे काजू, बदाम आणि वेलची या कटरमध्ये टाकून घेऊन कट करून घेते. अशा प्रकारे कटरचं झाकण लावून एका प्लेटमध्ये कट करून घेत आहे. अशा प्रकारे झटपट हे कट करून होते. आता तांदूळ हे मिक्सर जारमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे बारीक करून घ्या. आता एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तूप टाकून घेतलं आहे. तूप टाकल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. चांगल्या प्रकारे ड्रायफ्रूट्स भाजून घेत आहे. आता वाटलेले तांदूळ हे त्यामध्ये टाकून चांगले असे परतून घेत आहे. आता मिल्क पावडर टाकून ते सर्व एक मिक्स करत आहे. आता नंतर साखर टाकलेली आहे. अशा प्रकारे सर्व एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये गरम दूध एक मोठा ग्लास टाकलेला आहे. अशा प्रकारे एक उकळी काढून घ्या आणि 5 मिनटं कमी गॅसवर शिजून घ्या. तयार होत आहे झटपट अशी तांदळाची खीर. चवीला खूप टेस्टी आणि बनवायला खूप इझी अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.